साठी आता आनंदाची बातमी. तिला लाडक्या बहिणींच्या खात्यात या महिन्याचा हप्ता जमा होणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली.
म्हणजे ॲडिशनल बोनस दिवाळीचा हा दिला जात असतो. दिवाळीच्या आधी तो बोनस हा त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हावा, जेणेकरून खऱ्या अर्थानं ती जी भाऊबीज भेट जी शासनाकडून दिली जात असते, विभागाकडून दिली जात
आता लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपली. 5 मिनिटांपूर्वीच मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला, लाडक्या बहिणीचं बोनस 24 तासाच्या आत जमा होणार आहे. तुम्ही हे व्हिडिओ संपूर्ण पहा. आता लाडक्या बहिणीची दिवाळी आता सर्वात जास्त चांगली आनंदानं होणार आहे, कारण की आज थोड्याच वेळात लाडक्या बहिणींना दिवाळीचा बोनस 5500 रुपये जमा होणार आहे. पत्रकाराशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट ऑर्डर दिली. 1 कोटीहून महिलांच्या खात्यात आज पैशाचं वितरण सुरू केलेलं आहे.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा 50 लाख खात्यांमध्ये पैसा डिपॉझिट करून आपण सुरू केलेला आहे.
लाडक्या बहिणींना आजच्या आज दिवाळीचे बोनस बँकांना पैसे जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. आज सुट्टी जरी असली तरी बँक 24 तास चालू ठेवा, असे अर्जंट बँकांना आदेश दिल्यामुळे आज थोड्याच वेळात लाडक्या बहिणीच्या खात्यात दिवाळीचं बोनस 100% जमा होणार आहे. काही बहिणींना आता मेसेज येणं सुरू झालेले आहे. ज्या ज्या महिलांच्या खात्यात सप्टेंबरचा हप्ता मिळाला होता, त्याच खात्यात दिवाळीचे 5500 रुपये जमा होणं सुरू झालेले आहे. दुपारपासूनच पैशाचे मेसेज येणे सुरू झाले आहे. तुमचा मोबाईल हातात धरून आता गुगल पे, फोन पे लगेच चेक करा. स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही बातमी दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी आता लाडकी बहिणींची चिंता संपवली आहे, कारण की आता दिवाळी बोनस 100% जमा होणे सुरू झालेले आहे. पण त्यातच आता मुख्यमंत्र्यांनी बहिणीला एक इशारा दिलेला आहे. मुख्यमंत्री म्हणाले, हे दिवाळी बोनस सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होत नाही आहे. दिवाळी बोनससाठी सरकारने एक वेगळी यादी तयार केली होती. मुख्यमंत्री म्हणाले, दिवाळी बोनस यादीमध्ये सर्व लाडक्या बहिणींची नावे घेतली नाही आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणींची नावे या यादीतून वगळण्यात आलेली आहेत. सरसकट सर्व बहिणींना दिवाळीचा हा बोनस मिळत नाही आहे. ज्या बहिणींचं नाव बोनसच्या यादीमध्ये आहे, आज फक्त ज्या बहिणींचं नाव यादीमध्ये आहे त्याच बहिणींना 5500 रुपयाचा मेसेज आलेला आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे, यादी निवडत असताना 26 लाख महिला अपात्र करण्यात आलेल्या आहे. 26 लाख बहिणींचे खाते हे बंद करण्यात आले आहे. त्यामुळेच हे बोनस आता सर्व लाडक्या बहिणींना मिळत नाही आहे. ज्या महिलांचं यादीमध्ये नाव आहे त्याच महिलांना 5500 रुपये मिळत आहे. ज्या महिलांना 5500 रुपये मिळाले आहेत त्या महिलांनी नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा. अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Marathi news चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच अपडेट पाहायला मिळत राहील. हे व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व लाडक्या बहिणींना अपडेट मिळत राहील. ज्या महिलांना 5500 रुपये आले त्या महिलांनी नक्कीच कमेंट करून.